अलगोडे राजगड आणि चैतन्य चव्हाण बुलढाणा यांच्या ठिकाणी रुद्रा फळाला. सुंदर गाडी सेमेला पात्र रुद्रा आणि गोल्या व्हायची गाडी. त्याबद्दल या गोल्याभाई मालाचे मालक विशाल सेडमाने मायणी घनवड.
लढत चला 29 मध्ये अतिशय सुंदर अशा गाड्या पळत आहेत. बारकच आहे. मगाशी जाताना सगळे म्हणले याला पळायचं कळल का?
विशाल सेठ माने मायणी घनवड या गोल्याबाई मालाचे मालक यांच्याकडून आटील ड्रायव्हरला 300 रुपयाचं बक्षीस आणि समालोचन करताना 200 बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गड क्रमांक 29 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 नोंदवली गाडी सिद्धनाथ प्रसन्न यशवंती ज्वेलर्स वडूज या गाडीचा 1 नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. 29 चे विजेते बैलगाडी मालक आपल्या बैलांची नावं सांगून जा.
त्याचबरोबर या रुद्रा बैलाचे मालक पप्पू सेठ अलगुडे यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे. पप्पू सेठ आपल्याला या ठिकाणी तमाम बैलगाडी मालक चालक यांच्या वतीनं वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आहे. सोडा सोमा 30 सोडायचं आहे. 35 खाले 36.